तर आपण सर्पदंश व त्यानंतर तातडीने करायच्या उपाययोजना याविषयी थोडक्यात जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर तुषार रोखले. मी Asian Noble Hospital Ahilyanagar येथे फिजिशियन व अतिदक्षता विभाग तज्ज्ञ म्हणून कार्यरत आहे. सामान्यतः पावसाळ्यात शेतामध्ये काम करताना, अनवाणी पायाने चालताना आणि रात्री जमिनीवर अंथरुणावर झोपलेले असताना सर्पदंशाचा धोका हा अधिक असतो. प्रामुख्याने महाराष्ट्रात नाग, घोणस, मन्यार आणि फुरसे या चार विषारी सर्पजाती आढळतात. यामध्ये नाग आणि मन्यार यांच्या दंशानंतर श्वसनास त्रास होण्याचा व श्वसन थांबण्याचा धोका असतो. तर घोणस व फुरसे यांच्या दंशानंतर रक्तस्राव व मूत्रपिंड निकामी होण्याचा धोका असतो. सर्पदंशानंतर शांत राहणे गरजेचे असते. घाबरू नका. बऱ्याचदा साप बिनविषारी असण्याची शक्यता जास्त असते. जास्त हालचाल करू नका. जखमेचा काप घेऊ नका. जखम शोषू नका. जखमेला टाईट बांधू नका. घट्ट अंगठी, पैंजण, बांगडी काढून टाका. तात्काळ प्रतिविष उपलब्ध असणाऱ्या रुग्णालयात जाण्यासाठी प्रयत्न करा. दुचाकीवरून जात असाल तर रुग्णाला मागे धरून बसणे गरजेचे आहे. सर्पदंश व विषबाधेवर आपल्या Asian Noble Hospital Ahmednagar येथे अद्ययावत ICUसह पूर्ण उपचार उपलब्ध आहेत.